राज्य सरकारं आणि केंद्रशासित प्रदेशांनी ओमायक्रॉन संबंधीची तपासणी वाढवावी आणि उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करावी असे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत. ओमायक्रॉन या कोरोनाच्या नव्या प्रकाराची लागण झालेल्या रुग्णांच्या संख्येत वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हे निर्देश दिले गेले आहेत. या संदर्भात केंद्रीय आरोग्य सचिवांनी राज्य सरकारं आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहिलं आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये एका आठवड्याला कोरोना पॉझिटिव्हिटी दर दहा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असेल किंवा अतिदक्षता तसंच ऑक्सिजन विभागातल्या चाळीस टक्के रुग्णखाटा भरल्या असतील, तर अशा ठिकाणी तातडीनं प्रतिबंधक उपाययोजना आणि निर्बंध लागू करावेत असं या सूचनांमध्ये म्हटलं आहे. डेल्टाच्या तुलनेत ओमायक्रॉनचा संसर्ग तिप्पट वेगानं होतो, त्यामुळे स्थानिक आणि जिल्हा पातळीवर अधिक सतर्क राहायला हवं. त्या त्या ठिकाणची परिस्थिती पाहून रात्रीची संचारबंदी, जमावबंदी, कामाच्या ठिकाणावर उपस्थितीची मर्यादा अशा उपाययोजना राबवाव्यात. गरजेनुसार प्रतिबंधित क्षेत्रासारख्या उपाययोजनेची कडक अंमलबजावणी करावी. यासोबतच चाचण्या, देखरेख आणि रुग्णशोध वेगानं केला गेला पाहिजे असंही या सूचनांमध्ये म्हटलं आहे.